Shri Swami Samarth. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. तर आज आहे मशीनची क्लिनिंग सर्व्हिसिंग करत आहे. थोडासा प्रॉब्लेम आला आहे मशीनमध्ये, तर मी अगोदर असं पूर्ण चेहरा कवर करून घेतलेला आहे. तर बघा, मी आता हे मशीन खोललेले, कारण की पाणी मशीनमध्ये थांबत नव्हतं, तर माझे कपडे धुवायचे राहून गेले. मग मी आता इथे चेक केलं तर याच्यामध्ये काहीतरी फसलं आहे. तर बघा, याच्यामध्ये काहीतरी फसलं आहे, तर ते आता मी काढून घेते इथून. याच्या अंदर गेलं आहे ते. तर त्याच्यामध्ये मला पाणी टाकावं लागेल, पाणी टाकूनच ते निघणार. तर बघते मी पाणी टाकते याच्यामध्ये. इथे काहीतरी लोखंडाचं चेपटा सिक्क्यासारखं नाही का असं फसलेलं आहे. तर ते मी आता बघा पाण्याचा म्हणजे फोर्सने निघणार, तर मी ते काढायचा प्रयत्न करत आहे पाणी टाकून. आणि नाही निघालं तर काही हरकत नाही, कारण की ते आता म्हणजे खाली उतरलं आहे पाईपाच्या मेन म्हणजे वर वरच्या पाईपामध्ये नाही आहे, कारण की वरच्या पाईपामध्ये जेव्हा होतं तेव्हा मी ड्रेन करत होती तर पाणी म्हणजे पूर्णपणे निघत नव्हतं. तर तेव्हाच मी असं काढून चेक केलं तर तिथे सिक्का फसला होता. आता तो खाल बघू शकता तुम्ही खालच्या पाईपमध्ये गेलेला आहे. आणि जेव्हा आपण ड्रेन करू तर ड्रेनच्या साहाय्याने तो निघून जाणार. तर तेवढा आता काही टेन्शनचं राहिलं नाही आहे. पण त्यामुळे तुम्ही असं घरीच खोलून तुम्ही चेक करून बघू शकता. आणि म्हणजे बाहेरच्या तुम्ही क्ल माणसांना वगैरे बोलवलं की असं करून द्या आमचं, तर ते एक्स्ट्रा तुमच्याकडून जास्त चार्जेस घेणार. तर तुम्ही घरीच असं करून खोलून वगैरे तुम्ही चेक करू शकता घरी. तर बघू शकता मी आता याला पॅक करत आहे, कारण की स जो लोखंडाची जी पट्टी होती ती खाली गेलेली आहे. आणि जेव्हा आपण पाणी ड्रेन करू कपडे वगैरे धुतल्यानंतर तर ती ड ड्रेनच्या साहाय्याने ते ढकलल्या जाणार, पाण्याच्या साहाय्याने ती ढकलल्या जाणार आणि पाईपामार्फत निघून जाणार. आता वरच्या पाईपामध्ये नाही आहे तर तेवढा धोका नाही आहे. तर मी अशीच घरी सर्व्हिसिंग करत असते मशीनची. आणि आता बघा हे झाकण मी टाईट लावून घेतलेलं आहे आणि टाईट लावून घ्या झाकण, आपल्याला त्रास नाही झालेला पाहिजे, कारण की हेच इथूनच ड्रेनचं आपण जेव्हा बटन ओपन आणि ऑफ करतो ते इथूनच म्हणजे हे जे धागा आहे ते वरखाली होते, त्यामुळे हे टाईट लावून घ्या. तर बघा हे आता मी ही पट्टी लावून घेते बरोबर. तर एका हातात मोबाईल असल्यामुळे मी बरोबर लावू नाही. तर इथे बघा खालचं मागचं तर म्हणजे मशीनचं आतलं काम तर झालं, आता हे साफ करायचं राहिलं. तर याला बघा असं पेचकस घेतलेला आहे मी आणि मधातला जो मधातली जी कॅप आहे ना त्याला असं प्रेस करून म्हणजे हुक राहते, असं प्रेस करून ते झाकण आपोआप निघते. तर बघू शकता इथे किती म्हणजे घाण झालेला आहे. आणि इथे मधामध्ये नट राहतो, एक मेन नट राहतो जे पूर्ण ह्या जे सर्कल राहतो याला बॅलन्स करतो. तर मी आता हे नटसुद्धा मी काढून घेत आहे, बघू शकता. तर खूप घाण झालेली आहे. तर आता मी याच्यात तो तुमच्याकडे निळावाला हार्पिक असेल तर ते टाका, नाहीतर माझ रेड असेल तर ते टाका. माझ्याकडे रेड हार्पिक्स आहे तर मी ते टाकणार आहे क्लिनिंगसाठी. तर बघू शकता हा नट खूप इझिली निघून जातो नट, असं इझिली निघून जाते नट. नटला काही एवढं हे टेन्शन नाही आहे, पण लावताना तु <coughs> तुम्ही टाईटच लावा, कारण की माहीत आहे तुम्हाला मशीन खूप म्हणजे वेट, पाण्याचा वेट, कपड्याचा वेट राहतो आणि एका नटच्या आधारावर पूर्ण जे आहे राऊंड फिरतो. तर लावताना नट टाईट लावा. तर इथे बघा नटसुद्धा खूप जॅम झाला होता, कारण की इथे खूप माती जमा झालेली आहे, तर त्यामुळे खूप जॅम झालं, तर मला काढायला थोडासा म्हणजे दिक्कत होत आहे, त्रास होत आहे. तर बघा <coughs> निघालेला आहे नट, बघू शकता एवढूसा नट राहतो आणि ह्या नटवर पूर्ण मशीनचा हा बेस आधारित राहतो. तर असा मी नट काढून घेतलेला आहे. आता पेचकसच्या मदतीने हे जे आहे प्लेट, हे प्लेट काढायचा मी प्रयत्न करत आहे. तर ही कशी टाईट बसून गेलेली आहे, कारण की खूप दिवस झाले मी मशीन काढली नाही, मशीनची सर्व्हिसिंग केली नाही. तर मला थोडा प्रॉब्लेम वाटला, तर तुम्हाला मी दाखवलंच कसा सिक्का वगैरे फसला होता, तर पाणी थांबत नव्हतं मशीनमध्ये, तर कपडे कुठून धुणार. तर बघा हे थोडंसं म्हणजे जॅम झाल्यासारखं झालेलं आहे, तर ते निघायला पण खूप त्रास होत आहे, तर नाही तर पटकन निघून जाते. आणि पेचकसच्याच मदतीने मी काढून म्हणजे असं गोल वगैरे फिरून त्याला फ्री करून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा इथे खूपच म्हणजे असं घाण झालेलं आहे, बघू शकता निघालेला आहे, ही प्लेट निघालेली आहे आणि बाहेरून बघा किती स्वच्छ दिसत आहे आणि आत बघा, म्हणून आपले कपडे क्लीन निघत नाही याच्यामुळे. आणि तुम्ही असं घरीच खोलून तुम्ही सर्व्हिसिंग करू शकता घरी सु घरीच. आणि बघा हे प्लेटमध्ये मी बघा धागे वगैरे अडकलेले आहे. तर ह्या आणि माझं बोरिंगचं पाणी असल्यामुळे जास्तच खराब होते. तर आता ह्या प्लेटला मी ॲसिडनी धुणार, कारण की हार्पिक्स आणि हार्पिक्सने निघणार नाही ते. आणि हा आतला भाग आहे तर हा कसा इथे मशिनरी राहते ते इथे मी टाकू नाही शकत. तर बघा इथे पिन फसलेली आहे, काही ना काही फसून राहते, त्यामुळे महिन्यातून एकदा तरी असं घरीच तुम्ही क्लीन करा. तर मी काही लक्ष दिलं नव्हतं, तर त्यामुळे आता मला एवढं जास्त क्लीन करावं लागणार आहे. तर याच्यामध्ये मी हार्पिक्स टाकून घेते आणि जो प्लेट आहे तिथे मी ॲसिडनी साफ करून घेणार आहे, कारण की ते हार्पिक्सने निघणार नाही आहे. आणि हे क्लीन करून घेणार आता मी. हे बघू शकता किती म्हणजे माती एकदम जाम झालेली आहे आणि आपल्याकडे बोरिंगचं पाणी असल्यामुळे ते जास्त म्हणजे जिद्दी डाग म्हणतात ना तसं. बघा हे हार्पिक्स घेतलेलं आहे मी रेड कलरचं. तर आता हे टाकून घेते आणि पाच मिनटं ठेवून देते आणि त्या प्लेटवर मी ॲसिड टाकते. आणि तुम्हाला मी दाखवलेच आहे, रुमाल मी तोंडाला बांधून घेतलेला आहे आणि हार्डली मला अर्धा तासच्या वरतं लागलेला आहे सगळं काम करायला. तर बघा हार्पिक्स टाकून घेतलेला आहे छान व्यवस्थित. आणि इथे तुम्ही ॲसिड नको टाका. आणि आता ब्रशने बघा मी थोडंसं क्लीन करायचा प्रयत्न करते, कारण की हार्पिक्स चारीकडे थोडंसं मी फैलून घेते. तर बघू शकता किती घाण झालेलं आहे, माती माती आहे ही, काही नाही आहे, मातीच आहे. आणि त्या त्याला मी हार्पिक्स टाकून ठेवून दिलेला आहे, कारण की ते थोडंसं मुरणार आणि ते काळ खाची खाची असल्यामुळे ते क्लीन नाही होणार. बघा साफ वगैरे झालं आहे. आता मी याला मी लावून घेतलेला आहे, तर सॉरी लावून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये पाणी भरत आहे मी. तर बघू शकता मी पाणी भरून थोडंसं फिरून घेते की जे आपण ते क्लीन केलेलं आहे तर ते स्वच्छ होऊन जाणार असं फिरवल्याने. आणि त्याच्यानंतर तुम्ही कपडे टाका. तर बघू शकता आता मी याच्यात कपडे वगैरे टाकून घेतलेले आहे आणि आता मशीन लावून सुरू करून घेते. तर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बाय. श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघितलं की मी एक मशीन घरीच क्लीन केलेली आहे. तर महिन्यातून दोनदा तरी तुम्ही क्लीन करा. आणि माझं बोरिंगचं पाणी असल्यामुळे त्याला क्षार बसतो खाली, त्यामुळे ते जास्त घाण बस म्हणजे घाण दिसते आणि माती बसली राहते. तर माझं पाणी मशीनमध्ये थांबत नव्हतं, ते ड्रेनच होत होतं. तर त्यामुळे ते लोखंडाची जी चेपटी जे कॉईनसारखं होतं ते फसलेलं होतं त्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता पिनसुद्धा फसली फसली होती आणि कधी कधी सिक्केसुद्धा फसतात. तर तुम्ही कपडे टाकताना नक्की चेक करून कपडे टाका. तर ह्याप्रमाणे साधी सिंपल मेथड तुम्ही वापरून घरीच क्लीन करू शकता. आणि पुष्कळ क्लीन क्लीन करण्यासाठी पुष्कळ सारे लिक्विड सोप वगैरे निघालेले आहे, तर ते सुद्धा तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्च करून तुम्ही मागवू शकता ऑनलाईन. तर मी हार्पिकच यूज करते नेहमी, तर मला हार्पिक्सने मला चांगला रिझल्ट मिळतो, तर मी हार्पिक्सच यूज करते. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही यूज करा आणि नक्की नक्की मै घरीच तुम्ही हे सगळं काम करू शकता घरी, तर नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye guys.